आली यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने धन्यवाद देतो. तसेच सोनवडी सुपेचे काही मान्यवरांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या प्रवेशाबद्दल सुद्धा मी आमच्या पक्षामध्ये निश्चितपणे त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल एवढं कथन करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर देशाचे नेते, महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व माननीय पवार साहेब आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ आणि सहकारी बंधू भगिनींनो, मी विचार करत होतो किती वर्षांनी मी इथं आलो. माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात 1965पासून झाली. तेव्हा नुकताच मी कॉलेजमधून बाहेर पडलो आणि भागामध्ये काम करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि म्हणून सुरुवात केली ती जिरायत भागापासून. चार दोन लोक दिसतायत मला इथं, असं असं त्या काळात कुठेही गेलो तर एक गोष्ट ऐकायला मिळायची, दुष्काळ. या सर्व जिरायत भागाचं आणि दुष्काळाचं काही नातं होतं. पाऊस 6-7 इंच पडायचा, तो पडल्याच्या नंतर पाणी वाहून जायचं, शेतीवर परिणाम होत नव्हता. तेव्हा आम्ही विचार असा केला की पाणी थांबवलं तर काय होईल, पाणी साठवलं तर काय होईल. पाणी साठवलं तर आजूबाजूच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल, काहीतरी मदत लोकांना होईल आणि ती कशी देता येईल याचा विचार केला पाहिजे. त्यावेळेला baramati ला ऑस्ट्रेलियन मिशन नावाची संस्था काम करत होती आणि त्या देशामध्ये गहू खूप तयार होतो. आणि माझ्या वाचनामध्ये आलं की जिथं अडचण असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे.
ती गहू मंजूर करणारी संस्था दिल्लीमध्ये होती. मी दिल्लीमध्ये गेलो, त्यांच्याशी वाटाघाटी केल्या, त्यांनी मिशनचा आधार दिला आणि गहू द्यायला सुरुवात केली. तुम्हाला लोकांना नव्या पिढीला माहीत नसेल, जुन्या लोकांना माहिती आहे की दुष्काळ पडल्याच्या नंतर त्यावेळेला सरकार आपल्याला मिलो द्यायचं, लाल मिलो. आठवतं आहे का पुन्हा? लाल भाकरी व्हायची आणि आमच्या जनतेनं लाल मिलोची भाकरी खाल्ली, कारण पर्याय नव्हता. तो मिलो बंद करा आणि गहू कसा आणता येईल हा प्रयत्न आम्ही लोकांनी केला, त्याला मान्यता मिळाली आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बंधारे, पाझर तलाव याची निर्मिती केली. दुष्काळी भागामध्ये जवळपास 300 तलाव तयार झाले. जे काही पाणी पडेल ते साठवलं गेलं. त्यांनी काही 100% बागायत झालं नाही, पण रुपयातले 4 आणे तरी बागायत झालं आणि लोकांना एक प्रकारे जगायचं साधन मिळालं. आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असायचं. सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत, त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे. मला माहीत नाही नक्की, पण त्यांचं काहीतरी नातं गोतं या गावात आहे आणि त्यामुळे आहे तर त्यामुळे त्यांचा परिचय असायचा. आज याच्यानंतर मला आठवतं आहे की एका वर्षी गावकऱ्यांनी सांगितलं इथं एक हायस्कूल करायचं. म्हणजे करूया, काय हरकत नाही. मला म्हणजे तुम्ही अध्यक्ष व्हा. मी म्हणलं, मी कधी येणार नाही. म्हणजे तुमचं नाव फक्त असून द्या. आता ऐकणं माहीत नाही, पण अजून आहे, अरे मला काही सांगतच नाही. हा भैरवनाथ शिक्षण मंडळ अध्यक्ष आणि माझंच नाव आहे. तर ती शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्था तुम्ही लोकांनी उभी केली, गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतक्या वर्ष ज्ञानदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचं 100% श्रेय गावच्या लोकांना आहे.
नंतरच्या काळामध्ये मला स्वतःलाच तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 1967 साली पाठवलं. नंतर राज्यात स्थिती बदलली, कधी मंत्री झालो, कधी मुख्यमंत्री झालो, केंद्र सरकारमध्ये गेलो, देशाच्या संरक्षण खात्याचं काम झालं आणि खरा आनंद मला मिळाला शेवटची 10 वर्षे देशाचा शेती मंत्री होतो. आणि मला आठवतं आहे त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यांचं प्रधानमंत्री, त्यांचं नाव मनमोहन सिंग. आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मनमोहन सिंग माझ्याकडे आले आणि मला म्हणले, तुम्ही मंत्रिमंडळात यावं, कोणतं खातं पाहिजे? मी म्हणलं, कोणतं देता? ते म्हणजे गृह खातं, अर्थ खातं, परराष्ट्र खातं, यात तुम्हाला काय हवं आहे ते घ्या. मी म्हणलं, यात मला एकही नको. म्हणजे मग काय हवं आहे तुम्हाला? मी म्हणलं, मला शेती पाहिजे. शेती कोणी घेत नाही, मी शेती घेतो. आणि 10 वर्ष शेतीचं काम माझ्याकडे आलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शपथ घेतली, घरी आलो आणि पहिली फाईल आली माझ्यापुढं की देशामध्ये जे काही अन्नधान्याचे साठे आहेत ते 1.5 महिन्यापूर्वी एवढेच आहे आणि परिस्थिती गंभीर आहे, परदेशातनं धान्य आणावं लागेल. माझी इच्छा नव्हती, शेतीप्रधान देश म्हणायचा आणि परदेशातनं धान्य आणायचं, मला ते अजिबात पसंत नव्हतं. मी काही सही केली नाही. मनमोहन सिंगांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की पवारसाहेब, देशाच्या गोदाममध्ये माल किती आहे एकदा बघा, मग तुम्हाला कळेल की सही कशी केली पाहिजे. आणि ती माहिती घेतल्यानंतर नाही राहिलं परदेशातनं धान्य आम्ही आणलं. पण ठरवलं की हे बंद केलं पाहिजे. ज्या दिवशी 2014 साली मी सरकारमधनं थांबायचं ठरवलं, शेती खातं सोडलं, त्या दिवशीची अवस्था काय होती? मंत्री झालो त्या परदेशातनं धान्य आणलं, मंत्रीपद सोडलं त्यावेळेला जगातल्या 18 देशांना धान्य द्यायला लागलं. आणि कुणी केलं? या देशाच्या शेतकऱ्यांनी केलं. का केलं? त्याला चांगली किंमत मिळाली. त्याच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं. 71,000 कोटीचं कर्ज एका वर्षाने माफ केलं.
व्याजाचे दर कमी केले, नवीन वीज बियाणं दिलं आणि या सगळ्या गोष्टीवर हा देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. याचा इतका आनंद माझ्या सरकारला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा झाला. चित्र बदललं. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये सत्ता बदलली, लोकशाहीमध्ये सरकार येतात जातात. मी पार्लमेंटमध्ये होतो, तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं आणि आमचा प्रयत्न हा होता की खेड्यापाड्यातल्या लोकांचं, बेरोजगार तरुण मुलांचं जीवन बदलायला सातत्यानं जागरूक राहायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन नवीन संस्था या महाराष्ट्रात करण्याचा विचार केला. baramati ला 1971 साली कृषी विकास प्रतिष्ठान नावाची संस्था मी स्थापन केली. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथे लोक येतात शिक्षणाला, ज्ञान संपन्न. KVK सबंध हिंदुस्थानामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक KVK आणि त्या सगळ्या KVKंचा जर आढावा घेतला तर baramati चं KVK पहिल्या दोनमध्ये आणि आज त्याचा उपयोग होतो. शिक्षणाचा विस्तार वाढवायचा, विद्या प्रतिष्ठान संस्था कधी देणगी नाही, जो पहिल्यांदा येईल त्याला प्रवेश. आज 35,000 मुलं मुली ठिकठिकाणी विद्या प्रतिष्ठानची शिकतात. दुसरी महत्त्वाची संस्था काढली. अशा अनेक संस्था काढल्या, मुंबईला काढल्या, सातारला काढल्या. आज सातारला तुम्हाला माहीत असेल रयत शिक्षण संस्था नावाची संस्था आहे, त्याचा अध्यक्ष मी गेले अनेक वर्ष आहे. किती विद्यार्थी असतील माहिती आहे तुम्हाला? आज तिथं सगळे मिळून 75 कॉलेजेस आहेत, 300 हायस्कूल आहेत आणि 4 लाख विद्यार्थी आहेत. बरोबर आहे. हा, आणि या 4 लाख विद्यार्थ्यांच्यापैकी 90% मुलं खेड्यातली, त्यांच्यासाठी हे सर्व ज्ञान आणण्याचं काम केलं आणि या सगळ्या कामाला प्रोत्साहन द्यायची ही भूमिका घेतली. मोदी मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाले, त्याच्या आधी ते मुख्यमंत्री होते.
त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला मी शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली. मी काय असं बघितलं नाही ते कोणत्या पक्षाचे, मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या राज्याचा शेतकरी तो जर सुखी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे. ते धोरण त्यांनी स्वीकारावं असा आग्रह केला, त्यांनी स्वीकारलं, मी मदत केली. आणि मला आठवतं आहे, तुम्ही कोणी होता का नाही, एक दिवशी त्यांनी सांगितलं मला baramati ला यायचं आणि ते इथं आले. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काही घडवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण हे काम कसं करायचं हे माझं बोट धरून मला पवारसाहेबांनी शिकवलं, त्यामुळं आज मी हे केलं. हे भाषण त्यांचं आठवतं का परत? त्यांनी इथं केलं देशाच्या प्रधानमंत्र्यांनी. आणि आज तेच प्रधानमंत्री वेगळी भूमिका घ्यायला लागले. व्यक्तिगत टीका, त्यांच्या राजकारणामध्ये वेगळ्या विचाराला कोणी भूमिका घेतली तर त्याच्यावर कारवाई, आणि ती कारवाई किती करायची, पुन्हा करायची. झारखंड नावाचं एक राज्य आहे, आदिवासींचं राज्य आहे, तिथं आदिवासी मुख्यमंत्री, त्यांनी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली, आज त्याला तुरुंगात टाकले. 8 महिने झाली मुख्यमंत्र्याला तुरुंगात. दिल्ली देशाची राजधानी, तिथलं राज्य अरविंद केजरीवाल नावाच्या मुख्यमंत्र्याच्याकडे आहे. 3दा मुख्यमंत्री निवडून आले. त्यांनी जे काम केले शिक्षणात, आरोग्यात, ते बघायला देशाच्या बाहेरनं लोक येतात. त्यांनी टीका टिप्पणी केली केंद्र सरकारवर, आज अरविंद केजरीवालला तुरुंगात टाकले मुख्यमंत्र्या. त्याच्यावरच्या त्यांच्या 3 मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं, खासदारामध्ये तुरुंगात टाकलं. ही काही लोकशाही आहे? ही लोकशाही नाही आहे, ही हुकुमशाही आहे. आणि हे आवडली नाही वेळेत तर या देशाचं चित्र बदलेल आणि सत्ता ही मुठभर लोकांच्या हातामध्ये जाईल. सत्ता ही अधिक लोकांच्या हातात जायला पाहिजे. सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात जाते त्याची भ्रष्ट होते, ती चुकीचा मार्ग येते. आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात जर असली तर त्या ठिकाणी ती सत्ता चुकीच्या मार्गावर जाऊ शकत नाही. आज ही सत्ता केंद्रित झाली मोदींच्या हातामध्ये आणि त्यामधून आपल्याला सुटका करायची. काही लोक सांगतात की ही निवडणूक आता सांगितलं गेलं ही स्थानिक नाही आहे, ती मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे. आता baramati लोकसभेला काय राहुल गांधीच यायचं, तो मत मागायचा का मोदी मागायचे तो? हा, काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या. आता हे एक नवीन निघालं. महाराष्ट्राचं सांगत नाहीत, महाराष्ट्रासाठी सत्ता पाहिजे त्यासाठी मत द्या हे सांगत नाहीत. ते सांगतात की राहुल गांधी का मोदी. माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर देश पातळीवर योग्य काम कसं होईल हे बघणाऱ्यांच्याची ही निवडणूक आहे. दुर्दैवानं यावेळेला उमेदवार घरातलेच आले, त्याचं काही कारण नव्हतं. काही लोक गेले, पक्ष सोडला. आता हा इतिहास मी काही सांगायची गरज नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? सर्व देशाला माहिती. आत्तापर्यंत जे लोक निवडून आणले हे कुणी आणले? ज्यांना मंत्रिपदं दिली ती कुणी दिली? मी कधी स्वतःला मागितलं नाही, काही गरज नव्हती. आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यामार्फत विकासाचं काम करून घेणं हाच माझा स्वभाव होता. आणि गेल्या 10-20 वर्षामध्ये मी स्थानिक राजकारणात लक्ष दिलं नाही. मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितीला ह्याला तिकीट द्या, मालेगाव कारखान्याला ह्याला डायरेक्ट करा, नगरपालिकेमध्ये ह्याला हे करा. नव्या पिढीच्या हातात घ्या, चांगलं काम करा, अडचण आली तर सल्ला घ्या आणि योग्य ते काम सगळे मिळून करूया, यापेक्षा दुसरा काही गोष्टी नाही. पण काय झालं, काही लोकांनी टोकाची भूमिका घेतली. ज्यांनी टोकाची भूमिका घेतली ते कोणाबरोबर गेले? आज भाजप हा पक्ष सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या लोकांची हिताची जपणूक करणारा पक्ष नाही, हा मजबूर लोकांचा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्यांच्याबरोबर जाणं याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती. मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली, तुम्ही 100% मतदान केलं इथं.
ते मतदान तुम्ही केलं, ते कोणाच्या नावाने केलं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं. आणि आज आम्ही हे विसरतोय आणि माहितीकडे जातोय. माझ्या मते हा चुकीचा रस्ता आहे. चुकीचा रस्ता थांबला पाहिजे आणि लोक योग्य रस्त्यावर आणले पाहिजे. आणि त्या दृष्टीने ही निवडणूक महत्त्वाची आहे. विकासाच्या कामात लक्ष घालायचं असतं. मी ज्या ज्या काळात अलीकडे मी सांगितलं, मी मुद्दाम बघत नव्हतो, अधिक लोकांना संधी द्यायची हा माझा हेतू होता. पण याचा अर्थ या भागासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे हा विचार डोक्यात होता. आता त्या ठिकाणी MIDCच्या कामगार संघटनेच्या प्रमुखाचं भाषण झालं. त्यांनी सांगितलं किती हजार काम करतात, किती? म्हणजे काही हजार लोक काम करतात. MIDCमध्ये इथे 100 ते 120 कर्मचारी आहेत. म्हणजे त्याच्यानंतर छोटे उद्योजक आहेत 20 ते 25 आणि इतर व्यावसायिक आणखी 20 ते 25 आहेत. कधी उंदरीत पाहिलं होतं उद्योजक? माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नव्हतं. आज उद्योजक इथं तयार झाला, आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला. घर बदललं का नाही? राहणीमानात फरक आहे का नाही? अगदी साधी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा उंदरीत आलो, त्या चहा मिळाला ते ज्ञानोबा काय त्यांचं नाव साळुंके, त्यांच्या घरी चहा मिळाला. कशात मिळाला? पितळी, गरम पाणी, गुळाचा खडा आणि फू फू करून खायचा. नंतरच्या काळात आमदार झालो, 5 वर्षांनी पुन्हा आलो तर पितळी गेली, तर कान तुटलेला फार कप आला. ते कपसुद्धा कसा असायचा, कान तुटलेला. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदललेलं दिसते. लहानशी टेबल खुर्ची आहे, बसायला जागा आहे. पूर्वी किलतान टाकायची खाली, किलतान माहिती आहे ना, होतं. त्यांची किलतान बिलतानी असं गेलं, आता बसायला चांगली जागा आहे. घरातली मुलगी सून चेवरनं चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते. हे जे बदललं आहे, घराचं राहणीमान बदललं आहे, त्या सगळ्याचं कारण सतत जी काही कामं केली त्यामुळे. आणि आत्ता जे काही सांगितलं गेलं की रानाई शिरसायचं असं असं आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नव्हतं, पण माहीत नव्हतं, पण मी आता लक्ष घालेन आणि होत कसं नाही बघेन.
खरं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला हे त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहेत. आणि त्याचं कारण माणसं माझी आहेत. या लोकांनी जीवाफार मला प्रेम दिलं, साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात. मला एक गमतीची आठवण आहे. सुप्रियाचं लग्न ठरलं, लग्न baramati करायचं होतं. आता लग्नाला सगळीच माणसं आपली, त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं, काही हजार लोक त्या ठिकाणी आले. पण गंमत तुमची आठवण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागाभागातनं, या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना अडवलं आणि तुम्ही चहा घ्या, काहीतरी घ्या, म्हणजे प्रत्येकाचं स्वागत इथं उंजवली पासून सगळ्या रस्त्यात जेवढी गावं आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे, या भागातल्या प्रत्येक माणसाने सुप्रिया ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली. आता एवढं प्रेम ज्यांनी दिलं त्यांचं काय सांगायचं, कधी विसरताच येत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा. आता प्रश्न आला उमेदवाराचा. उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही, देशाचं पार्लमेंट सांगते. देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले 3 जे खासदार आहेत उत्तम काम केलं आणि ज्यांचे 90% हजेरी आहे त्याच्यात सुप्रियाचं नाव आहे. त्याच्यानंतर हजेरी चांगली, काम त्या ठिकाणी चाललं आणि कुणीही वैयक्तिक एकसुद्धा शिंतोडासुद्धा कधी अंगावर पडला नाही, चुकीचं काम केलं होतं. आणि असं काम करणारा, तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुतारी होती असं दिसते हे. तर परवा मी मुंबईवरनं येत होतो आणि त्या घाटामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जास्त होती, गाड्या थांबल्या होत्या, जाम झालं होतं. माझी गाडी पोलिसनी काढली आणि शेजारी एक शाळेची मुलांची बस होती, ती थांबली होती आणि माझी गाडी चालली तिथनं त्या मुलांनी मला बघितलं. बघितल्यावर काय केलं, बसमधली शाळेची पोरंसुद्धा माझ्या लक्षात आलं तुतारी फोचलेली आणि आज ती तुतारी फोचलेली आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाने सांगणं आहे की नेहमी या जिल्ह्यात भागांनी कधी साथ सोडली नाही. उंदरजी आणि ही गावं माझ्या सुरुवातीच्या काळापासून आजपर्यंत सतत बरोबर राहिली. ही एक कौटुंबिक अशा प्रकारचं वातावरण तुम्ही लोकांनी कायम ठेवलं, त्याबद्दल मला कधी विसरता येत नाही. आता मी आज एका ठिकाणी काही लोक आले होते आणि त्यांच्या गावच्या लोकांना मी सहज विचारलं, काय चर्चा काय चालली, काय नाही म्हणजे तुतारी. म्हणजे विरोधकांनी काय सांगितलं, म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता 82 झालं, 84 वय झालं, आता काय त्यांचं अवलंब आहे. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते 84 वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे 84 80 85 काढू नका. तुम्ही काय बघितले मला? हा कधी थांबणार नाही. हां, एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची जपणूक करणं याशिवाय दुसरं काही नाही. मला सगळं तुम्ही दिलं, काय नाही दिलं. आमदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री चारदा, संरक्षण मंत्री, शेती मंत्री, पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला? विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही, 56 वर्ष झाली. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणारी बैलं त्यांनाही पोळ्याच्या दिवशी सुट्टी देता, पण मला 56 वर्षात तुम्ही एकदाही सुट्टी दिली नाही. हे काही वागणं बरं आहे का? त्यातला चर्चेचा भाग सोडून द्या. इतके वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवटपर्यंत यांच्यासाठी काम करत राहायचं. ते गावात असो, राज्यात असो, दिल्लीत असो, पण तुम्हा लोकांना पुढे ठेवूनच काम करायचं हेच सूत्र घेऊन मी काम करतो आहे. आणि तुम्हा सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.
मला आणखीन एक गोष्ट
धन्यवाद. हम तुम्हारे साथ.
आणखीन एक गोष्ट चांगली वाटली की मी मुख्यमंत्री असताना महिलांच्यासाठी आरक्षण केलं, महिलांच्यासाठी आरक्षण केलं. आणि आज मला बरं वाटलं, इथं गावची सरपंच महिला येऊन बोलते, MCom झाली, म्हणजे डबल ग्रॅज्युएट झाली. आम्हाला हेच हवं होतं.
यानंतर भैरवनाथ शिक्षण मंडळ संस्था.